पहिल्याच दिवशी संग्रामने ढकलून दिले निक्कीला पाण्यात. म्हणजे काय घडलंय हे मी तुम्हाला या व्हिडिओ संपूर्ण सांगणार आहे. बिग बॉसने काय टास्क दिला तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. तर बिग बॉसने म्हणजे नॉमिनेशन टास्क आणलं होतं, त्या नॉमिनेशनमध्ये कोण अपात्र आणि कोण पात्र घरात राहण्यासाठी, तर हा टास्क होता. मग संग्रामदादा समोर तीन सदस्य होते, अभिजित सावंत होते, निक्की होते आणि तिसरा होते डीपी दादा. तर अभिजित सावंतला संग्रामने म्हणजे स- रितेश सरांसमोर स्टेजवर टॉप फाय मध्ये पहिल्या नंबरवर दाखवले. मग तो अपात्र बोलला असता, म्हणजे ते बोलला असता की अभिजित अपात्र आहे, मी त्याला ढकलून, तर तिकडे कॉन्ट्रॅक्ट स्टेटमेंट झालं असतं. त्यामुळे अभिजित तर त्याच्या ह्याच्यामध्ये वॉच लिस्टमध्येच नाही, म्हणजे अ, अपात्रामध्ये येतच नाही. तर दुसरे होतं डीपी दादा. डीपी दादा त्याच्या गाववाल्याने ते ओळखीचे होते, त्यामुळे डीपी दादा त्याचा संबंधच काहीच नाही. तर तिसरी होती निकिता. म्हणजे निकिताला सांगितलं की हा अपात्र आहे. मग निकी बोलली, बिग बॉस मी नाही पा- जाणार पाण्यामध्ये, मला अ, भीती वाटते, मला प्रॉब्लेम, मेडिकल प्रॉब्लेम, त्यामुळे मी पाण्यात जाणार. तर संग्राम दादा बोलला, नाही नाही, असले काय कारण चालणार नाही, मी ढकलणार आहे बिग बॉस. मग त्यांनी बरोबरच केलं, निकीला टीट फॉर टॅट केलं. म्हणजे ही सर्वांना अशी धक्का दे हे कर करत होती, पण आता तिला ताबडतोब म्हणजे तोडीस तोड उत्तर देण्यासाठी संग्राम दादा बिग बॉसच्या घरात आलाय. मग बिग त्यांनी ढकलून दिलं पाण्यामध्ये. नंतर ती स्विमिंग पूलच्या बाहेर एरियामध्ये आल्यानंतर ती तिला चॅलेंज देते की कोण सर्वात पहिले जाते. तुम्हाला वाटतं ह्या दोघांमध्ये सर्वात पहिलं कोण जाईल घराबाहेर? तसंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मधला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.